हे पाहतो आपण समीकरण उरलेल्या मैदानाच्या आत नाही. पाणी घेऊन जा, पाणी प्या, कारण मॅच जोरदार दोन्ही दिशेमधून आपल्याला पाहायला मिळते. 6 बॉल मध्ये 15 धावा. कुठे जाऊ नका, पाहत राहा, ऐकत राहा. कॅमेरामॅन कॅमेरा सर्वत्र फिरवा. ऐका आपण सुमधुर संगीत देऊया डीजेला चान्स. मारेच्या पलीकडे जातोय त्या ठिकाणी. सुपर चिकन पिकअपला फोडत असताना पाहतो आपण या बॉलवरती षटकार येतोय. षटकार सोबत वाढ. जोरदार फटक्यात मॅच बदलते अजूनही. 9 बॉल मध्ये, माफ करा, 9 धावा पाहिजेत 5 बॉल मध्ये. उरलेले समीकरण 5 बॉल मध्ये 9 धावा. अक्षरशः आपण पाहिले तर रस्त्यावरती गाड्या थांबवून सर्व प्रेक्षक मॅचचा आनंद घेत आहे. सुपर चिकन पिकअपचे ड्रायव्हर देखील आपल्याला पाहायला मिळत आहे, मॅचचा आनंद घेत आहे. यावेळेस बॅकफूट बनवले चेंडूला फिल्डर आहे त्या ठिकाणी. एक धाव तर पुढे केली जाते. एका धावेसोबत होते वाढ धावफलकावरती. कंकणी दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न बॉलवरती केला जात सर. या बॉलवरती 2 धावा पूर्ण केल्या जाते. त्या 2 धावेसोबत होते वाढ धावफलकावरती. 4 बॉलमध्ये 7 धावा. 4 बॉलमध्ये 7 धावा पाहिजे जिंकण्यासाठी. आपण मैदानात 2 चेंडू महत्वाचे. 2 चेंडू काय, प्रत्येक चेंडू महत्वाचा म्हणता येईल येणाऱ्या पुढील चेंडू षटकातील जिंकण्यासाठी. अजूनही 4 बॉलमध्ये 7 धावी सोडलेलं वान फिल्डर आहे त्या ठिकाणी. रिस्की रन, एक धाव पूर्ण करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी पाहतो आपण. विकेट पडते आणि त्या विकेट सोबत फलंदाज होते बाद. फलंदाज तंबूला माघारी परतील. या बॉलवरती विकेट पडलेली पाहायला मिळेल. सुपर चिकन पिकअप ड्रायव्हर आपल्यासाठी गाणं वाजता दिला. आम्ही ड्रायव्हर ड्रायव्हर.
चिकन सुपर चे ड्रायव्हर, तुम्हाला गाणं आवडलं असेल तर एक कोंबडी आमच्याकडे त्वरित पाठवायची आहे. 3 बॉल मध्ये 7 धावा. चुकी करून जमणार नाही, चुकीला माफी नाही. जो गलती करता है उसे इंसान कहते, जो बार बार गलती करे उसे शैतान कहते, जो गलती ऊपर गलती करता है उसे पाकिस्तान कहते, लेकिन उस पाकिस्तान की गलती को माफ करे उसे मेरा देश हिंदुस्तान कहते. 200 प्रेक्षक आमच्यासोबत ऑनलाईन जोडलेले आहेत. बॉल ट्रॅकवर येणारा बॉल पुढील षटकामधील पाहायला मिळेल. हवेमध्ये उंचावलेला बॉल, फिल्डर नाही, गलीच्या डोक्यावर चेंडू त्या ठिकाणी अटकेल. एक धाव पूर्ण, दुसरी धाव देखील पूर्ण करण्याचा प्रयत्न चेंडूवरती केला जात असताना पाहायला मिळतो. तर 2 धावा या बॉलवरती जर पूर्ण केल्या जात असताना तिसरी धाव देखील केल्याचा प्रयत्न या बॉलवरती, चौथी धाव घेतली जाईल का? त्यासोबत 3 धावा पूर्ण केल्या जातात. त्या 3 धावीसोबत होते वाढ धावफलकावरती 3 धावा आलेला पाहायला मिळत आहे. या 3 धावीसोबत मॅच पलटते. 2 बॉलमध्ये 4 धावा, 2 बॉलमध्ये 4 धावा पाहिजे आहेत जिंकण्यासाठी. समीकरण करूया मरू. जो जीता वो सिकंदर, जो हरा वो घर के अंदर. धडधड वाढते मैदानात, काळजाचा ठोका चुकेल. अजून एकदा अलर्ट करतो सर्वांना. लाल सुरी मातीत बुडी रस्त्यावरती लाल परी देखील आपल्याला पाहायला मिळते. तसेच पाहत आपण 2 बॉलमध्ये 4 धावा. 222 लोक आमच्यासोबत ऑनलाईन जोडलेले पाहायला मिळतात. जिंकेल कोण याच्यावरती कमेंट पटापट करायच्या. मैदानात पाहत आपण 2 बॉलमध्ये 4 धावा जिंकण्यासाठी पाहिजेत. धडधड वाढते. पुन्हा एकदा विशाल भाऊला अलर्ट करतो मी सर्वांना की ज्याला कोणाला हृदयरोग, ज्याला कोणाला बीपीचा आजार असेल त्यांनी मॅच बघू नका. अंतिम 2 बॉलमध्ये पाहिजे 4 धावा. या बॉलवरती जरूर पाहायला मिळते. एक धाव तर पूर्ण केली जाते, दुसरी धाव केली जाते, बॉलवरती केलं जातं. जरा 2 धावा देखील पूर्ण केलं जात आहे. आणि त्यासोबत त्या ठिकाणी पाहत आपण घडतंय काय, पंचांकडे दाद तर करता परंतु पंच शोर नाही. तिसऱ्या पंचांकडे निर्णय येईल. उच्च न्यायालयामध्ये पुन्हा एकदा केस अपील होते आणि पडताळणी करण्यासाठी तिसरे पंच पूर्णपणे बारीकतेने चेक केलं जाईल, कारण मॅच महत्वाचे आहे. कोण जिंकेल का आपण सांगू शकणार नाही. यावेळेस 2 धावा पूर्ण केल्या की नाही चेक केले जाते तिसरे पंच. टीम अपोनंट टीमचा 12वा खेळाडू असेल तर आमच्याकडे त्वरित पाठवा. 12वा खेळाडू ओनली. बॅट पोहोचलेले आहे. 2 धावा मिळतील तर 2 धावेसोबत होईल वाढ. तर एक चेंडू मध्ये पाहिजे 2 धावा. सामना टाय झाला. सुपर ओव्हर, सुपर ओव्हर पाहायला मिळेल का मंडळी? उडायची का सुपारी मैदानात सुपर ओव्हरची? असं वाटतंय सुपर ओव्हर होईल, कारण ज्या पद्धतीने मॅच सुरू आहे त्या पद्धतीने पाहत आपण जो जिंकेल तो मैदानाच्या अंतिम 8 मध्ये थांबेल. एक बॉल मध्ये पाहिजे 2 धावा.
उशीर होतो, थोडं फास्ट घ्या. उरलेला एक चेंडू शिल्लक आणि 2 धावा पाहिजे जिंकण्यासाठी. मैदानात पाहता आपण हा सामना जोरदार पद्धतीने तर सुरू आहे, परंतु पाहता आपण मैदानाच्या आत आजच्या दिवसामध्ये दुसरे सुपर ओव्हर होईल का असं जाणवते आम्हाला. झाली तर अजूनही मज्जा आपल्याला पाहायला मिळेल मैदानाच्या आत, रोमांच स्थितीमध्ये मॅच. तत्पूर्वी आमचा टाइम देखील, आम्हाला टाइम देखील मिळणार नाही सुपर ओव्हर झाली तर, कारण ड्रीम इलेव्हनच्या आजच्या दिवसामधील आम्हाला 3 कोटी रुपये जिंकायचे आहेत आणि पूर्णपणे प्लॅनिंग सोबत आहेत विशाल भाऊ आम्हाला मार्गदर्शन करताय. गोलंदाजी ट्रॅकवरती एक चेंडू शिल्लक आणि जिंकण्यासाठी मात्र पाहिजे 2 धावा. तुम्हाला एका धावेचं महत्व यावेळेला कळेल, कारण गांभीर्य करणं पाहिजे तुम्हाला मैदानाच्या आत किती धावा कुठे जोडायच्या आहेत, कशा वाचवायच्या आहेत याच्यावरती पाहता आपण हा सामना. एक बॉल मध्ये जिंकण्यासाठी 2 धावा. त्यांनी विचारले, पंच विचारले त्यांनी, ओके. एक बॉल मध्ये पाहिजे 2 धावा. सोबत ऑनलाईन प्रेक्षक भरपूर सारे आपल्याला पाहायला मिळत आहे. सर्वांना मानाचा कडक जे आदिवासी 237 लोक आमच्या सोबत युट्यूबवरती आहेत. तसेच दोन्ही संघासाठी शुभेच्छा येत आहे सर्व ऑनलाईन प्रेक्षकांकडून. त्यासोबत भरपूर सारे ऑनलाईन प्रेक्षक आहेत. महेंद्रजी वळवी यांनी कळवले की सुपर ओव्हर होईल असं वाटतंय मैदानात. अंतिम चेंडू, अंतिम बॉलवरती यावेळेस पाहायला मिळते एका धावेचा कॉल केला त्या ठिकाणी पाहता आपण एक धाव पूर्ण केली जाईल का? सोबत या बॉलवरती एक धाव पूर्ण होते आणि एका धावीसोबत या बॉलवरती घडतंय काय मैदानात? एक धाव पूर्ण झालेली सुपर ओव्हर घडते आणि घडतंय का या बॉलवर? चला फील्ड सजवायचे आहे. सुपर ओव्हर झालेली मॅच पाहायला मिळते. चला फील्ड सजवायचे, मॅचला उशीर होतोय. आजच्या दिवसातील दुसरा सुपर ओव्हरचा सामना पाहायला मिळतो मैदानात. मागील मॅच देखील सुपर ओव्हर आपण पाहिलेली, तर या मॅच मध्ये देखील सुपर ओव्हर पाहायला मिळते. नाकी तोंडी आलेले घास या दोन्ही संघासमोर आहे, तर पाहता आपण जिंकेल कोण आणि त्यासोबत सुपर ओव्हरचा सामना. 2 विकेट दिले जातील याची नोंद ठेवायच्या मैदानात सामना स्टार्ट होतो की सुपर ओव्हरचा सामना. चला फील्ड सजवायचा आहे. पुन्हा एकदा सुपर ओव्हर झाली तर विकेट प्रमाणे विजय दिला जाईल याची नोंद ठेवायची आहे. ज्याच्या जास्त कमी विकेट असेल त्याला विजय मिळेल अशी देखील नोंद ठेवायची आहे. वॉर्निंग येते, मध्ये कोणी जाणार नाही याची नोंद ठेवायची आहे.
अंतिम ओव्हर जाऊया मैदानात. अंतिम सुपर ओव्हरचा सामना पाहायला मिळतोय. हर सर जहाँ झुक जाए मंदिर होता है, हर नदी जहाँ समा जाए वो समंदर होता है. जीवन के कर्म भूमि पर जंग तो बेमिसाल है, लेकिन हर जंग जीतने वाला सिकंदर होता है. जो जीता वो सिकंदर, जो हारा वो घर के अंदर. मैदानाच्या आत पाहता अपना सामना आज की शाम किसके राम, जंगल में मंगल. सामना सुरू आहे मैदानात. सामना स्टार्ट. सुपर ओव्हरची सुरुवात. पहिला बॉल षटकातील पहिला बॉल डाऊन the stump पाहतो आपण. या बॉलवरती जरूर अपील तर करताय पंचांकडे, परंतु या बॉलवरती संपर्क नाही मोठाने. धाव चेंडू जमा झालेला पाहायला मिळतो. सुरुवात जबरदस्त, काट्याची टक्कर. धाव चेंडू जमा होते. बॉलिंग ट्रॅक होती. सेकंड बॉल षटकातील बॉलिंग मार्क वरती पडलं जाणं. या षटकातील दुसरा चेंडू पाहायला मिळतो. या दुसऱ्या बॉलवरती देखील पाहता आपण थेट यष्टांना चेंडू लागतो आणि त्यासोबत पहिला विकेट गमावताना आपल्याला पाहायला मिळेल. फलंदाज बाद झालेला. अंतिम विकेट शिल्लक उरलेले पाहायला मिळते मैदानात. बॉल यष्टांना लागतोय, परंतु त्या बॉलचा धक्का विकेट किपरला देखील बसतोय. त्या बॉलवरती फलंदाज बाद होतोय. विकेट नंबर 1, अंतिम विकेट शिल्लक उरलेली टीम मस्तेमनी या संघाकडे. अंतिम सुपर ओव्हरचा सामना आणि त्यासोबत पाहतो आपण मात्र 0 धावा धावफलकावरती. शेवटचा विकेट. दोन चेंडू झालेले पाहायला मिळतात. या दोन चेंडूवरती 0 धावा धावफलकावरती. धनराज आक्रमक, कष्ट पैलू, ताकदवर मैदानात दाखल होतोय. नॉन स्ट्राईकला तबेल. बॉलिंग ट्रॅक होते पुढील या षटकातील तिसरा बॉल, शेवटचा विकेट. बॉलिंग ट्रॅक वरती पडलं जरा पुढील चेंडू षटकामधील पाहायला मिळतोय. बॉलिंग मार्क वरती पडलं जरा अंतिम 4 चेंडूचा खेळ शिल्लक उरलेला बाकी पाहायला मिळेल. बॅटचं फ्रिक्शन होतंय तरी सुद्धा चेंडू थांबणार नाही. बाउंड्री लाईनच्या बाहेर चेंडू निघून जातोय. षटकार. 6 धावी सोबत होते वाढ धावफलकावरती 6 अंकांनी पाहतो आपण. सुरुवात सुपर ओव्हरची केली जाते. या ओव्हरमधील 3 चेंडू शिल्लक. 2 चेंडूवरती पाहिले तर जोरदार टक्कर दिली. त्यानंतर या 3 चेंडूवरती कशा पद्धतीने धावा येतील देखील बघणे चांगलं ठरेल. बॉलिंग ट्रॅक होते बॉल पुढील षटकातील अजून एकदा हवेमध्ये चेंडू फिल्डर त्या ठिकाणी पोहोचताय. झेल टिपला जातोय. अप्रतिम झेल. टाळ्या झाल्या पाहिजे मित्रांनो या झेलसाठी. अप्रतिम झेल टिपलेला पाहायला मिळतोय. खेळ संपतोय सुपर ओव्हरचा. 6 धावा धावफलकावरती, तर 6 धावेसोबत 7 धावांचं वन ठेवलेलं असताना पाहायला मिळेल टीम घुबडसाका संघासमोर. अप्रतिम झेल. बेस्ट झेल मध्ये हा झेल टिपला जाईल आणि तसंच पाण्यावर नक्कीच त्या स्पर्धेमध्ये टिपला जाईल. अप्रतिम झेल टिपलेला. 6 धावा मात्र धावफलकावरती. त्या 6 धावेसोबत 7 धावांचं ठेवलेलं आव्हान पाहायला मिळेल. पहिल्या इनिंगचा खेळ संपतोय. लगेच दुसऱ्या डावाला सुरुवात होईल.
चला थोडं फास्ट घ्या. संध्याकाळचे 7 वाजता आहे. चला मैदानात दाखल व्हायचं लगेच. मॅचला सुरुवात. बॅटर तयार ठेवायचे आहेत. मॅच स्टार्ट होते लगेच. सामना स्टार्ट आपल्याला पाहायला मिळेल. 7 धावीचं आव्हान पाहायला मिळेल घुबडसाका संघ समोर. आव्हान आपल्याला पाहायला मिळतं. आव्हानासोबत सलामी वीर पाठवायचे लगेच मैदानात. सुपर ओव्हरचा सामना संध्याकाळचे 6 वाजून 31 मिनिटाचा खेळ पाहायला मिळतोय. सुपर ओव्हर 7 धावींचं आव्हान, त्या आव्हानाला स्वीकार करण्यासाठी सलामी वीर लगेच मैदानात काही क्षणात दाखल होतील मैदानात. अप्रतिम जोरदार टक्कर आणि काट्याची टक्कर मैदानात जिंकण्यासाठी कोण सामर्थ्य असेल पाहायला मिळेल. सलामी वीर दाखल. 7 धावींचं टार्गेट, त्या टार्गेटला चेस करण्यासाठी पाहायला मिळत आहे दिलीप, उलट नाव दिलीप मैदानात दाखल आणि त्यासोबत पाहता आपण भरत इवन जोडी दाखल मैदानाच्या आत. सामना स्टार्ट. 7 धावींचे टार्गेट. पहिले षटक हाताळण्यासाठी दाखल होते गोलंदाजी ट्रॅकवरती पाहायला मिळेल गोलंदाज गणपत. दिलीप गोलंदाजी ट्रॅकवरती बापकरे गोलंदाजी ट्रॅकवरती दाखल तर सामना स्टार्ट होते. 7 धावींचं टार्गेट. स्वीकार करा संकटांचा, लढून त्याच्यावरती मात करा, सोडा पराजयाची चिंता, जिंकायची बात करा. सागराच्या बेदून लाटांमध्ये कधी मागे तर कधी पुढे जायचं असतं. अरे नेहमीच काय जिंकायचं, कधी हारून सुद्धा जिंकायचं असतं. या मातीने दिला वारसा, कठोर छाती दगडांची दिली नद्यांनी समर्थता इथे बलिदानाची. पहाड डोंगर संगत इथे जिंकता स्वराज्याची, जगदंबेचा पालव इथे लढवय्याचा सदासिरी, रणफंदीची जात आमची कोण आम्हा भयभीत करी. मैदानात 7 धावींचं लक्ष आणि त्या लक्ष्यावरती सलामी वीर दाखल झालेले असताना पाहायला मिळतात दिलीप आणि साथ देतोय भरत. सामना स्टार्ट होतो. दोन्ही संघाला शुभेच्छा करूया. मोयो do or die. मैदानाच्या आत सामना आपल्याला पाहायला मिळतोय. केल्याने होतं ते केलेच पाहिजे. असाध्य होय साध्य सह्याचं तुकान म्हणे करावा अभ्यास. लहानपण देगा देवा मुंगी सकाळी चर वैरावत रत्न थोरे तसे मिळे कुशेचा मार. ज्याच्या अंगी मोठीपणे त्यासी होई यातना कठीण. तुका म्हणे व्हावे लहान होणी लहान. असाध्य होय साध्य तुका म्हणे करावा अभ्यास. बॉलिंग ट्रॅक वरती 6 बॉल मध्ये 7 धावा. पहिला बॉल षटकामधील पाहायला मिळतो. पहिल्या चेंडूसोबत सुरुवात करण्यासाठी दिलीप बॉलिंग मार्कवरती दाखल झालेला. शांत वातावरण, सुई देखील पडेल तरी सुईचा आवाज येईल अशा प्रकारचं वातावरण मैदानाच्या गोलंदाजी ट्रॅकवरती. पहिला बॉल बॉलिंग ट्रॅकवरती पुढील चेंडू षटकातील पाहायला मिळेल. सामना स्टार्ट होतो सर मैदानाच्या बाबतीत. बॉलिंग ट्रॅकवरती पाहतो आपण पहिला चेंडू. शांतता मैदानाच्या बाबतीत. पहिला चेंडू षटकातील पडतोय. पहिल्याच बॉलवरती फाईन लेगच्या रिजन मध्ये चेंडू पडतोय. फिल्डर त्या ठिकाणी पोहोचू शकणार नाही. चेंडू सीमारेषा पलीकडे जातोय, बाउंड्री लाईनच्या बाहेर. तर मिळत आहे 4 धावा. 4 धावीसोबत पाहत आपण सामना जुरी जवळ येतो आणि सामना जवळ येते सर पाहायला मिळतं मैदानाच्या ते 5 बॉलमध्ये जिंकण्यासाठी अजूनही 3 धावा पाहिजे आहेत. समीकरण बदलतंय. रूम मिळतो त्या रूम सोबत दिलीप वर्सेस दिलीप ही टक्कर पाहायला मिळते मैदानात. बॉलिंग ट्रॅक येणारा बॉल दुसऱ्या षटकातील. येणारा बॉल दुसरा पाहायला मिळतोय. दुसऱ्या बॉलवरती जरूर फटका जोरदार मारला आणि त्या फटक्यासोबत सामना जिंकलेला पाहायला मिळतो मैदानात. या बॉलवरती सामना जिंकलेला. Come on DJ.